नमस्कार, मी संदेश घरत, सेवा सहयोगचा पूर्णकालीन कार्यकर्ता. सहयोगातून सेवा या भावनेने सुरू झालेली सेवा सहयोग फाउंडेशन नावाची ही संस्था दोन हजार नऊ साली ही संस्था सुरू झाली आणि गेले सोळा वर्ष समाजासाठी सेवेचं काम आपल्या संस्थेच्या माध्यमातून केलं जाते आहे. संस्थेतर्फे शिक्षण, पर्यावरण आणि सबलीकरण या तीन आयामांतर्गत जवळपास एकोणीस प्रकल्प राबवले जातात आणि गेल्या सोळा वर्षात जवळपास साडेतीन लाख लोकांपर्यंत आपल्या या संस्थेमार्फत ही सेवा पोहोचवण्यात आलेली आहे. असेच काही लोक ज्यांनी आपण समाजाचं काही देणं लागतो या भावनेने ही संस्था सुरू केली आणि गेले सोळा वर्ष मुंबई, पुणे आणि अन्य जिल्ह्यांमध्ये या संस्थेमार्फत काम चाल चालतं. सध्या आपण जे इथे एकत्र आलेलो आहोत हे वाडा येथील गोवर्धन इको विलेज सेंटरमध्ये आपण सगळे एकत्र आलेलो आलेलो आहोत. हा जो प्रकल्प आहे समुत्कर्ष, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास या भावनेने सुरू झालेला हा प्रकल्प गेली दहा वर्ष संस्थेमार्फत ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये शाळेनंतरच्या वेळेत गरजू विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका चालवल्या जातात. याच अभ्यासिकेचे साडे
नमस्कार, माझं नाव कुंती, मी नवी मुंबई विभागातून आलेली आहे. फर्स्ट ऑफ ऑल आम्ही सेवा सहयोगचे व्हॅल्यूज शिकलो. सेवा सहयोगचे व्हॅल्यूज आहेत, त्यावर आपण मिशन आणि विजन हे सेवा सहयोगचं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही हॅबिट्स शिकलो. आपल्या सर्वांगीण विकासासाठी अ, खूप जास्त महत्वाचे आहेत हॅबिट्स.
नमस्कार, मी गीतेश मुने. मी अ, कर्जत विभाग विभागातून इथे आल्या आलो आहे आणि अ, मी इथे आल्यानंतर अनेक गोष्टी पाहिल्या, मला अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यामध्ये मला अ, म- मी भविष्यामध्ये काय करायला हवं, कोणता मार्ग निवडायला हवा याच्याबद्दल सांगितलं. माझी दहावी झाल्यानंतर मी आर्ट्स घ्यावा, कॉमर्स घ्यावा किंवा सायन्स घ्यावा याच्याबद्दल त्यांनी आम्हाला माहिती दिली आणि त्याच्यामुळे मला बराच बराच फायदा झाला. धन्यवाद.
नमस्कार, मेरा नाम खुशी गुप्ता है, मैं थाने विभाग से आई हूँ. यह सेवा सहयोग फाउंडेशन ये शिविर दो दिन से चल रहा है. यहाँ पे आने के बाद हमें बहुत सारे सत्र सिखाए गए हैं, जैसे- जैसे वैल्यू एजुकेशन, शिक्षणाचे मूल्य, इसमें शिक्षा शिक्षणाचे मूल्य बताया गया हमें और.